शंभर टक्के त्यांच्या पाठीशी उभा राहणार. त्यांना जर मदतीची सहकार्याची आवश्यकता असेल तर शंभर टक्के उभा राहणार. हे नाही दिसणार त्यांना. अं, त्या दोन दोन तास बैठका काय घेतेत, ते सगळ्या दुनियाचे अं, अं, खंडाण्याखोर संभळीतो ते धनंजय मुंडे, बलात्कार करणारे, छेडछाडी करणारे, खंडाण्या मागणारे. स्वतःच्याच भावजेला आता वेळ आली उपोषणाला बसायची. महादेव मुंडेंची बायको स्वतःच्याच भावजाईला वेळ आली आता स्वतःचा नवरा मरून सुद्धा. अरे सौभाग्याचा तिचा कुंकाचा तरी विचार कर रे, इतका उतळ माज नाही पाहिजे कधी. सरकार त्यांचं बैठक घेतं, ते कचा कचा असेल लगेच चौकशा नाही लावणार का? त्या महादेव मुंडे पासून जेवढे जेवढे ते खुण झालेत ते आंधळेपर्यंत, त्याच्यानंतर तो गीतेपर्यंत, हे गीते आता महादेव गीते कोणीतरी मध्ये जेलमध्ये.